श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकाल तर तुम्हाला परमेश्वराकडून खूप आशीर्वाद प्राप्त होतील. अवधूत म्हणतात, हे राजन, प्राण्यांना इंद्रियाचे दुःख असे स्वर्गात व नरकातही मिळते, त्याचप्रमाणे सुखही मिळते. म्हणून बुद्धिमान माणसाने त्याची इच्छा धरू नये. प्रयत्न न करता योगायोगाने जे अन्न मिळेल ते खाऊनच योग्याने अजगराप्रमाणे जीवन निर्वाह करावा. पण जे या संसारामध्ये अडकलेले आहेत त्यांनी आपल्या निर्वाहासाठी प्रयत्न करावे, कर्मावर अवलंबून राहू नये. साधकाने इंद्रिय बल व शारीरिक बल या दोन्हीत युक्त असून तसेच इंद्रियामध्ये कार्य करण्याची क्षमता असूनही शरीराने काम न करता झोपल्यासारखे पडून राहावे. अजगरापासून सुखासाठी प्रयत्न न करणे, मिळेल ते खाणे, दैवावर अवलंबून राहणे हे गुण घ्यावेत. निश्चल समुद्र बाहेर प्रसन्न आणि आत गंभीर असतो. तो अथांग असतो. तो ओलांडता येत नाही, त्याचा अंत लागणे कठीण आहे. त्याचप्रमाणे साधक बाहेरून प्रसन्न पण आतून गंभीर असतो. तो कसा आहे हे कोणाला कळत नाही. समुद्राला नद्यांचे पाणी येऊन मिळाले तरीसुद्धा तो वाढत नाही आणि नाही मिळाले तरी तो आटत नाही. त्याप्रमाणे साधकसुद्धा समृद्धीने युक्त असला तरी आनंदाने हरळत नाही आणि दारिद्र्य असले तरी दुःखी होत नाही. समुद्रापासून धीर, गंभीरता आणि सुख दुःखात समान राहावे हे गुण घ्यावेत. ज्याप्रमाणे पतंग आगीच्या मोहात सापडून आगीवर झेप घेऊन मरतो, त्याप्रमाणे इंद्रिय ताब्यात नसणारा साधक मायारूपी स्त्रीला पाहून तिच्या मोहात तिला भुलून नरकात पडतो. स्त्री, वस्त्रे इत्यादी मायेने निर्माण केलेले पदार्थ आहेत. पदार्थांचा उपयोग आपल्या बुद्धीने जे मनुष्य घेत नाहीत ते आपला विवेक घालवून पतंगाप्रमाणे स्वतःच त्यामध्ये पडून आपला सर्वनाश करून घेतो. ही शिकवण पतंगापासून घ्यावी. भ्रमर जसा अनेक फुलांमधून रस त्यांना पीडा न देता ग्रहण करतो, त्याप्रमाणे मुनीने थोडे थोडे अन्न काही घरातून माधुकरी मागवून आणावे. त्यायोगे शरीर निर्वाहही होईल आणि देणाऱ्यालाही कष्ट वाटणार नाहीत. भ्रमर जसा सर्व तऱ्हेच्या फुलांमधून रसरूप सार ग्रहण करतो, त्याचप्रमाणे कुशल मुनीने सर्व लहान मोठ्या शास्त्रातून सार ग्रहण करावे.
मधमाशीपासून पुढील गुण घ्यावेत. साधकाने अगदी लाकडाच्या स्त्रीलासुद्धा कधीही पायानेही स्पर्श करू नये, नाहीतर लाकडी हत्तीणीमध्ये आसक्त झालेला हत्ती ज्याप्रमाणे बांधला जातो त्याप्रमाणे हाही मोहात पडतो. आपला साक्षात मृत्यू अशा स्त्रीला विवेकी पुरुषाने कधी जवळ करू नये, कारण हत्तीणीमध्ये आसक्त झालेला हत्ती दुसऱ्या बलवान हत्तीकडून मारला जातो, त्याप्रमाणे हा सुद्धा मृत्यूची शिकार होतो. हत्तीपासून स्त्रीसंग वर्ज्य करावा ही शिकवण घ्यावी. ज्याप्रमाणे मधमाशीने मोठ्या कष्टाने जमा केलेला मध त्याच्याच आधी मध काढणारा मनुष्य खातो, त्याप्रमाणे मनुष्याने मोठ्या कष्टाने मिळवलेले पैशातून त्याच्या आधीच त्याचे कुटुंब खातात. हरणापासून मी हे शिकलो की वनवासी संन्याशाने विषयासंबंधीचे गाणे कधी ऐकू नये. व्याध्याच्या गीताने मोहित होऊन बांधल्या जाणाऱ्या हरिणाकडून हे शिकावे. हरिणीपासून जन्मलेले शृंगी शृंगी भृंगी स्त्रियांचे गाणे, नाचणे इत्यादी पाहून ऐकून त्यांना वश झाले आणि शेवटी त्यांच्या हातातील बाहुले बनले. विषय गीते ऐकू नयेत ही शिकवण हरिणापासून घ्यावी. मासा जसा गळ्याला लावलेल्या मांसाच्या तुकड्याच्या लोभाने आपले प्राण गमावतो, त्याप्रमाणे चवदार पदार्थाचा लोभी मनुष्य मनाला व्याकुळ करणाऱ्या आपल्या जिभेला वश होऊन मारला जातो. लोक जेवण घेण्याचे बंद करून इतर इंद्रियावर लवकर विजय मिळवतात, परंतु यामुळे जीभ ताब्यात येत नाही. उलट भोजन घेणे बंद केल्यामुळे ती अधिकच खवळते. माणसाने सर्व इंद्रियावर विजय मिळवला तरी जोपर्यंत तो जिभेला ताब्यात ठेवत नाही तोपर्यंत जितेंद्रिय होऊ शकत नाही, कारण जीभ जिंकली तर सर्व इंद्रिय जिंकले असे समजावे. जीभ जिंकणे महत्त्वाचे हे माशापासून शिकावे. माणसांना जी वस्तू आवडते तिचा साठा करणे त्याच्या दुःखाला कारणीभूत ठरते हे ओळखून जो साठवण करत नाही तो अपार आनंदाचा अनुभव घेतो. मांसाचा तुकडा चोचीत धरलेल्या क्रूर पक्षावर स्वतःच जवळ मांस नसलेले दुसरे पक्षी तुटून पडले. त्याने मांसाचा तुकडा फेकून दिला तेव्हा तो सुखी झाला. संग्रह करणे हे संकटाचे मूल आहे ही शिकवण क्रूराकडून घ्यावी. ज्याप्रमाणे बालक स्वतःशीच रममाण होते, त्याला कोणतीही काळजी नसते, त्याचप्रमाणे मी सुद्धा म्हणजेच अवधूत आत्मानंदातच मग्न असतो. मान मिळो की अपमान होवो, माझ्यावर त्याचा परिणाम होत नाही. घर परिवार याचीही मला काळजी नाही. जगात फक्त दोनच व्यक्ती चिंतामुक्त आहेत.
एक म्हणजे अजान व काही काम न करणारे बालक. हे दोघेही परम आनंदात मग्न असतात. मान अपमान इत्यादींची चिंता न करणे हा गुण बालकाकडून घ्यावा. एके दिवशी एका कुमारिकेच्या घरी तिला मागणी घालण्यासाठी म्हणून काही लोक आले होते. त्या दिवशी तिच्या घरातील लोक कोठेतरी बाहेर गेले होते. म्हणून तिने स्वतःच त्यांचे आदरातिथ्य करण्याचे ठरवले. त्यांच्यासाठी स्वयंपाक करावा या हेतूने ती घरातील एका कोपऱ्यात भात कांडू लागली. त्यावेळी तिच्या मनगटातील बांगड्या मोठ्याने वाजू लागल्या. या आवाजावरून घरात धान्य नाही हे पाहुण्यांना कळेल हे लक्षात घेऊन तिला अतिशय लाज वाटली आणि तिने एक एक करून सगळ्या बांगड्या फोडून टाकल्या. शेवटी दोन्ही हातामध्ये दोन बांगड्या राहू दिल्या. ती पुन्हा भात कांडू लागली. परंतु त्या दोन दोन बांगड्याही जेव्हा आवाज करू लागल्या तेव्हा तिने आणखी एक एक बांगडी फोडून टाकली. दोन्ही मनगटामध्ये जेव्हा एक एक बांगडी शिल्लक राहिली तेव्हा आवाज बंद झाला. जेव्हा पुष्कळ लोक एकत्र राहतात तेव्हा त्यांच्यामध्ये कलह होतो आणि जेव्हा दोघे जण राहतात तेव्हा सुद्धा गप्पा गोष्टी होतातच. म्हणून मनुष्याने कुमारिकेच्या बांगड्याप्रमाणे एकट्यानेच राहिले पाहिजे. या प्रसंगातून साधकाने एकट्याने राहावे हे शिकावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.